श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पिठोरी अमावस्येला करावयाचा अत्यंत म्हणजे अत्यंत प्रभावी आणि अगदी सोपा उपाय बघणार आहोत. हा उपाय आपल्याला पिठोरी अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. ह्या उपायामुळे जर का आपल्या घरात काही अडचणी असतील, काही वाईट बाधा असतील, निगेटिव्ह ऊर्जा असेल, नकारात्मक ऊर्जा असेल, जर का घरात क्लेश होत असतील, घरात जर का वाईट बाधा असल्यामुळे घरात भांडणं होत असतील, मुलं सारखे आजारी पडत असेल, अशा भरपूर अडचणींसाठी तुम्ही हा उपाय करू शकतात. यामुळे पितृदोष कमी होण्यास मदत होते, घरातली बाधा निघून जाण्यास मदत होते, वास्तुदोष देखील कमी होतो. इतका म्हणजे इतका प्रभावी असा हा उपाय आहे. हा उपाय आपण फक्त अमावस्येच्याच दिवशी करू शकतो आणि त्यातल्या त्यात ही सर्वात मोठी पिठोरी अमावस्या आहे. म्हणजेच पहा, श्रावण महिना संपत आला आहे आणि श्रावण महिन्याची ही अमावस्या आहे. या दिवशी बैल पोळा देखील साजरा केला जातो. आता अमावस्या तिथी ही 22 तारखेला सकाळी 11 वाजून 55 मिनिटांनी सुरू होणार असून ही अमावस्या 23 तारखेला शनिवारी सकाळी 11 वाजून 35 मिनिटांनी संपणार आहे. अमावस्या तिथी आपण उदय तिथीनुसार साजरी करत असतो आणि ही अमावस्या 22 तारखेला दुपारी 11 वाजून 55 मिनिटांनी चालू होत असल्यामुळे हा उपाय तुम्ही शुक्रवारी संध्याकाळी केला तरी चालेल. ज्यांना शुक्रवारी करणं शक्य होणार नाही त्यांनी शनिवारी हा उपाय केला तरी चालेल. आपल्याला बैल पोळा देखील 22 तारखेला शुक्रवारी साजरा करायचा आहे. ह्या उपायासाठी तुम्हाला थोडासा भात शिजवून घ्यायचा आहे. बघा, तुम्हाला मुठभर तांदूळ घ्यायचे आहे आणि ते न धुता यामध्ये मीठ न घालता हा तांदूळ शिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर भात शिजवल्यानंतर तुम्हाला तो एका कागदावर काढून घ्यायचा आहे किंवा द्रोण घ्या, न लागणारं भांडं घ्या, त्यावर हा भात काढून घ्या. यावर थोडंसं आंबट दही तुम्हाला टाकायचं आहे. 1 ते 2 चमचे आंबट दही टाका. सिंदूर तुमच्याकडे असेल तर थोडासा सेंदूर टाका किंवा तुम्ही थोडंसं कुंकू टाकलं तरी चालेल. त्यानंतर हा भात त्याच्या अगोदर पहा, आपण घरात सर्व कामं झाल्यानंतर, आपली जेवणं झाल्यानंतर ज्यावेळेस घरातील सर्वजण झोपायला जातील त्यावेळेस तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करताना तुम्हाला कोणी टोकणार नाही किंवा लहान मुलं तुमच्या मधी मधी करणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. आणि म्हणूनच सर्वजण झोपायला गेल्यानंतर तुम्ही हा उपाय करायचा आहे. आता हा दही भात घेऊन तुम्हाला तुमच्या घरात जी दक्षिण दिशा असेल त्या दक्षिण दिशेला तुम्हाला हा भात ठेवायचा आहे. सर्वात अगोदर हा भात तुम्हाला तुमच्या घरातील सर्व भिंतींना, जेवढे रूम असतील, हॉल असेल, किचन असेल, सर्व भिंतीला तुम्हाला टच करायचा आहे. तुम्हाला भिंतीला हा टच करून घेतल्यानंतर तुमच्या घरात दक्षिण दिशेच्या भिंतीला एक टेबल, खुर्ची किंवा काहीतरी असं उंच ठेवा, त्यावर तुम्ही हा भात ठेवा. एका ग्लासात थोडंसं पाणी भरून ठेवा आणि तुमचं तोंड दक्षिण दिशेला येईल या पद्धतीने तुम्हाला उभं राहायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या 3 पिढ्यांच्या पूर्वजांना स्मरण करून तुम्हाला ओम पितृदेवताय नमः हा मंत्र 11 वेळा म्हणायचा आहे. त्यानंतर तुमच्या पितरांना तुम्हाला प्रार्थना करायची आहे की माझ्याकडनं जर का तुमच्या काही गोष्टी करायच्या राहून गेल्या असतील तर त्याबद्दल मी तुमची क्षमा प्रार्थना मागते. जर का आमच्याकडनं तुमच्या काही पितृपक्षातील तर्पणविधी, अमावस्येच्या काही सेवा करायच्या राहून जात असेल तर त्याबद्दल देखील तुम्हाला क्षमा प्रार्थना मागायची आहे. आणि इथून पुढे तुमची सर्व कार्य आम्ही त्या त्या तिथीला पार पाडू असं तुम्हाला सांगायचं आहे आणि आमच्या कुटुंबावर तुमची कृपा आशीर्वाद अखंड राहू द्या अशी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर तुम्हाला नमस्कार करून हा दही भात उचलून घ्यायचा आहे आणि तुमच्या बाथरूममध्ये असलेल्या खिडकीवर तुम्हाला हा दही भात ठेवायचा आहे. बघा, तुमच्या बाथरूममध्ये उंच खिडकी असेल तर खिडकीवर तुम्हाला हा दही भात ठेवायचा आहे. बाथरूमला दरवाजा असेल तर तो लावून घ्यायचा आणि रात्रभर हा दही भात तिथेच असू द्यायचा. सकाळी उठल्यानंतर सर्वात अगोदर बाथरूममध्ये जायचं आहे, तो दहीभात उचलून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे थोडंसं पाणी घेऊन घराच्या बाहेर जायचं, पाणी घराच्या बाहेर ठेवायचं आणि हा दहीभात तुम्हाला एखाद्या उखिरड्यावर, जिथे मोकळी जागा असेल, जिथे कोणी पाय देणार नाही, कोणाच्या दारात येणार नाही, अशा ठिकाणी ठेवून यायचं आहे. जाताना आणि येताना तुम्हाला मागे वळून बघायचं नाही किंवा तुम्हाला कोणाशी बोलायचं नाही. ज्यावेळेस आपण हा उपाय करतो, हा दहीभात एखाद्या मोकळ्या जागी किंवा कचरा कुंडीवर किंवा उखिरड्यावर ठेवतो, त्यावेळेस जर का आपण मागे वळून बघितलं तर पुन्हा ती पीडा आपल्या मागे आपल्याबरोबर घरी येत असते. म्हणून चुकूनही आपल्याला मागे बघायचं नाही किंवा कोणाशीही बोलायचं नाही. सरळ घरी निघून यायचं. घराच्या बाहेर ठेवलेलं पाणी त्याने हातपाय धुवून घ्यायचे, मग घरात यायचं आणि अंघोळ करून घ्यायची. अंघोळ झाल्यावर देवघरासमोर बसून देवांना नमस्कार करायचा. अत्यंत प्रभावी आणि सोपा असा उपाय आहे. जर का आपल्या घरात खूप अडचणी असतील, एकमेकांचं एकमेकांशी पटत नसेल, होणारी कामं होत नसतील, तर अशा वेळेस काही बाधा, काही वाईट शक्ती आपल्या घरात असल्यामुळे ह्या गोष्टी घडत असतात आणि म्हणूनच आपण हा उपाय प्रत्येक अमावस्येला प्रत्येकाने करावा. यामुळे वाईट बाधा घरात येणार नाही, असतील तर निघून जातील. पितृदोष असतील तर पितृदोष हळूहळू ह्या उपायाने कमी होण्यास मदत होतील. घरातील वातावरण सकारात्मक होईल, घरात असलेली निगेटिव्ह ऊर्जा निघून जाण्यास मदत होईल.
प्रत्येक गोष्टीवर हा अत्यंत प्रभावी असा 100%चा उपाय आहे. आपण आवर्जून हा उपाय अगदी मनापासून आणि पूर्ण विश्वासाने केला तर आपल्याला नक्कीच याचं फळ हे बघायला मिळतं. व्हिडिओत सांगितलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.